पैठण छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सवात पालकमंत्री संदीपान भुमरे आणि त्यांचे पुत्र विलास भुमरे हे राजकारण करत असल्याने पैठण शहरातील शिवभक्तांमध्ये दुफळी निर्माण झाल्याचं आज दिसून आलंय. दरवर्षी पैठण शहरामध्ये शिवजयंती उत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरी केली जाते. यंदा मात्र सार्वजनिक शिवजयंती उत्सवात मंत्री संदीपान भुमरे, शरद सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विलास भुमरे हे बापलेक राजकारण करत असल्याचा आरोप करत संतप्त ठाकरे शिवसेनेचे नेते दत्ता गोडे, तालुका प्रमुख मनोज पेरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार संजय वाघचौरे, काँग्रेसचे माजी मंत्री अनिल पटेल यांनी शहरामध्ये आज अचानकच वेगळी छत्रपती शिवाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढून शहरवासियांना धक्का दिला. डीजेच्या तालावर काढण्यात आलेल्या या पालखी मिरवणुकीमध्ये भगवे फेटे परिधान करून महिलांसह तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचं पाहावयास मिळालं. मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर दत्ता गोडे, अनिल पटेल, संजय वाघचौरे, मनोज पेरे यांनी मनमुराद आनंद लुटला. तर यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं मंत्री संदीपान भुमरे आणि त्यांचे पुत्र विलास भुमरे या बापलेकाचे भव्य कट आउट लावल्याने विरोधक संतप्त झाले आणि त्यांनी वेगळी मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केलाय. Gautam Bankar, MCN news, Paithan.
आज पैठण तालुका व शहराच्या वतीने सार्वजनिक शिवजयंती उत्सवानिमित्त छत्रपती शिवरायांची पालखी सोहळ्यातून या ठिकाणी भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे या मिरवणुकीमध्ये जास्तीत जास्त संख्येने महिला भगिनी या मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या. तसेच या पैठण तालुक्यातील व पैठण नगरीतील सर्व युवक या छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. छत्रपती शिवरायांची जयंती गेल्या अनेक वर्षापासून या पैठण नगरीमध्ये निघते. ती एक सार्वजनिक पद्धतीने निघते, परंतु आज या ठिकाणी पैठण तालुक्यामध्ये सर्व सार्वजनिक कार्यक्रमाला स्वतःच्या नावावर घेण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाला फाटा देत या पैठण तालुक्यातील युवकांनी व महिला भगिनींनी व सर्व शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने या पालखी सोहळ्यामध्ये भव्य दिव्य असा सहभाग या ठिकाणी नोंदवलेला आहे.